सांगोला तालुक्यातील सामाजिक न्याय विभागामधील सन दोन हजार बावीस मधील या कामामध्ये शंभर टक्के दलित निधी खर्च करणे नोबद्ध घटकाच्या कर, वस्तीवर खर्च करणे बंधनकारक असतानाही अधिकाऱ्याच्या चुकीमुळे अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे आणि अधिकाऱ्याची प्रशासन व्यवस्था जी आहे याच्या तांत्रिक त्रुटीमुळं सांगला तालुक्यातील पन्नास लाख रुपये किमतीचा निधीची कामे रक्कम जिल्हा परिषदेकडे परत गेलेली आहे या संदर्भात आम्ही रिपब्लिकन पक्षाचे च्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडे यांच्याकडे मागणी केलेली आहे की आमचा जो दलित समवस्थेच्या घटकासाठी निधी आलेला आहे हा निधी परत आम्हाला मिळावा तसेच जिल्हा परिषद सेल्स फंडातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आस्थिविहार कोळे या ठिकाणी पाच लाख रुपये पुस्तक खरेदी वाचनालयाच्या पुस्तक खरेदी करण्यासाठी मंजूर करण्यात आली होती परंतु तत्कालीन समाज कल्याण अधिकारी सुनील खांबितकर यांच्या आडमोठी धोरणामुळे यांच्या गैरवर्तणुकीमुळे त्यांनी हा निधी मंजूर होऊनही परत गेलेला आहे या संदर्भात आम्ही रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष देशाचे केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष तथा महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाचे माजी चेअरमन माजी राज्यमंत्री दर्जा मान्य राजाभाऊ सरोवत साहेब यांच्याकडे आम्ही निवेदनावर मागणी केलेली आहे की आमचा गेलेला निधी जो तालुक्यात सामाजिक न्याय विभागाचा आहे तो परत आम्हाला या तालुक्यासाठी मिळावा त्यातून दलित घटकांच्या वस्त्यांचा विकास व्हावा यासाठी आम्ही मागणी आहे जर का शंभर टक्के दलित विकास निधी खर्च करत नसतील तर अशा संबंधित दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे